आठशे नऊशे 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 नऊचाळीस एक हजार पाच एका दहा एका पस्तीस एका पन्नास एका पंचावन्न एका बासष्ट एका सत्तर एका ऐंशी एका नव्वद अकरा अकराशे पंचवीस अकरा सहाशे पाच सहा पन्नास सातशे सातशे पाच सात दहा सात पंधरा सातवीस सात पन्नास सात पंचावन्न सातशे सात पासष्ट सात सत्तर सात पंच्याहत्तर सात नव्वद सात पंचाण्णव आठशे आठशे पाच आठ दहा आठ पंधरा आठ वीस आठपंचवीस आठ तीस आठ पस्तीस आठ चाळीस अडप आठ पन्नास आठ पंचावन्न आठशे सहा आठ पासष्ट आठ सत्तर आठपंच्याहत्तर आठऐंशी आठपंच्याऐंशी आठ नव्वद आठ नव्वद आठ पंचाण्णव आठ पंचाण्णव नऊशे नऊशे पाच नऊ दहा नऊ पंधरा पंचवीस पंचवीस नऊशे पंचवीस सर्वात तीनशे चारशे चारशे पाच चारशे दहा चार पन्नास चार पंचावन्न चारशे साठ चार पाच सहा चार सत्तर चार चार ऐंशी पाचशे पाचशे पाच पाचशे दहा पाच पंधरा पाच पन्नास पाच पंचावन्न पाच पाच साठ पाच पाच सात सत्तर सहाऐंशी सहाशे पाच सहा दहा सहा पंधरा सहावीस सहा पंचवीस सात चा पन्नासहा ऐंशी सहा पंच्याऐंशी सहावद चहा पंच्याण्णव सहा पंच्याण्णव सहाशे पंचान्न राज्या एका पंचवीस एकास एका पस्तीस एकाचाळीस एका पन्नास एका पंचावन्न एका पंचावन्न एका साठ एका एका सत्तर एका पंच्याहत्तर एका पंच्याहत्तर पंच्याहत्तर लकीस शे सातशे आठशे नऊशे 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 पाच नऊ दहा नऊ पंधरा नऊवीस नऊ पंचवीस नऊ पन्नास नऊ पंचावन्न नऊ पंच्याऐंशी नऊ नव्वद नऊ पंच्याण्णव एक हजार एक हजार पाच हजार दहा एक हजार पंधरा एका वीस एका पंचवीस एका तीस एका पस्तीस एकाचाळीस एका पंचाळीस एका पन्नास एका पंचावन्न एका सात एका साठ एक हजार साठ आयुष एका वीस एका पंचवीस एका पस्तीस एका एका पंचाळीस एका पन्नास एका पंचावन्न एका साठ एका एका पंधरा एका वीस एका पंचवीस एकास एका पाचशे एका चाळीस एका पंचवीस एका पन्नास एका साठ सत्तर ऐंशी एका नव्वद अकराशे दहा अक्रा पंद्रा अक्रा वीस अक्रा पंचवी अक्रा वीस अक्रा पंसदी अक्रा चालीस अक्रा चालीस अक्रा एक्चुअली चालीस पाउंस नौ बंचेशी नौ नववाद नौ बंचन नौ एक अजार एकार पार एकार ढाह एकार दोवली एकार पंद्रा एकार वीस एकार पंचवीस एकार तीस एकार पंसदी एकार चालीस एकार पंचचालीस एकार पंनस एकार